Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कोल्हापूरच्या पवित्र भूमीमध्ये. आज शुक्रवारचा दिवस आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक शुक्रवारी असणारा सर्व आपणाला अंबाबाईचा पालखी सोहळा उत्सव दोन हजार सव्वीस मधले आपण दृश्य बघतोय. या पालखी सोहळ्यासाठी जवळजवळ कोल्हापूरच्या भागातून एक लाख भाविक आहे.
देवाची या गावा देव देईल विसावा. देव देईल, देव देईल, देव देईल विसावा. देव देईल विसावा. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा.
हजारो वर्षांची परंपरा जपणारा अंबाबाई मंदिरामध्ये प्रत्येक शुक्रवारी पालखी सोहळा असतो. त्या अनुषंगानं काका माझ्या सुटलाय वेलाळ काका. अनेक वर्षांची परंपरा असते, अनेक प्रत्येक शुक्रवारी या ठिकाणी आपणाला पालखी सोहळा होतो. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम असतो. याबद्दल काय सांगा?
दर शुक्रवारी आणि तसेच च्या <clears throat> नवरात्राच्या पौर्णिमेपासून पुढं पाच पौर्णिमा वर्षातल्या, अशा दर पौर्णिमा पाच पौर्णिमा आणि दर शुक्रवारी महालक्ष्मीची पालखी, ह्या पालखी सोन्याची पालखी आहे. त्या पालखीमध्ये महालक्ष्मी विराजमान होते. संध्याकाळी साडेनऊ वाजता पालखी मार्गस्थ होते. पालखी मंदिरातून बाहेर आल्यानंतर एकूण आठ ठिकाणी थांबण्याची ठिकाणं ठरलेली आहेत.
महालक्ष्मीच्या पालखी सोहळ्यासाठी जवळजवळ कोल्हापूरच्या विविध भागातून लाखो भाविक या ठिकाणी प्रत्येक शुक्रवारी येत असतो. स्वानंद काय वाटतंय आपणाला हे देवीची सेवा करण्याचा मान मिळतो? जवळजवळ महाराष्ट्राच्या विविध भागातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो प्रत्येक शुक्रवारीच असतो. हे वाढतं वैभव पाहून काय आनंद होतो?
स- सर्वप्रथम जय शिवराय तुम्हाला. आ, मी माझ्या लहानपणापासून ज्या ज्या वयापासून मला कळते त्या वयापासून माझ्या आजोबांसोबत, माझ्या वडिलांसोबत, आता जे आहेत माझ्यासोबत धनाजी जाधव माझे काका, त्यांच्यासोबत मी ह्या अ, मंदिरामध्ये बागडलोय, खेळलोय, मोठा झालोय. आणि जसं जसं मी आता आमच्याकडे पालखी बांधण्याचा एक मान आहे आणि पालखी झाल्यानंतर, पालखी सोहळा संपूर्ण झाल्यानंतर तोप उडवायची असते, तोप द्यायची असते. तर तोफेचा पण मान आपल्याकडे आहे. गेली अकरा पिढ्या आम्ही हा अ, आमच्या घराण्यामध्ये हा मान आहे. आणि खरंच वाढतं वैभव वगैरे पाहून खरंच खूप आनंद होतोय की सोशल मीडिया एक अशी गोष्ट झाली आहे जिथे लोक आपल्या घरी बसून सुद्धा ते दर्शनाचा लाभ घेऊ शकतात. आणि खरंच तुमचे पण खूप आभार की क- तुमच्या म- तुमच्या मार्फत या लोकांना अशा पद्धतीनं दर्शनाचा अनुभव करण्यास संधी मिळते. आणि आमच्याकडे आता अ, तोफेचा आणि पालखीचा मान आहेच, जसं सांगितल्याप्रमाणे. गेली अकरा पिढ्या, आता माझी बारावी पिढी इथे आता कार्यरत आहे. आता माझे धनाजी जाधव म्हणून काका आहेत, ते इथे सध्या कार्यरत आहेत या ठिकाणी अंबाबाई मंदिरमध्ये.
महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये जवळजवळ प्रत्येक शुक्रवारी एक लाखहून अधिक आहे तो आपणाला कोल्हापूरकर या ठिकाणी पालखी उत्सवासाठी असते. सावंत साहेब माझ्याशी जुळले. सावंत साहेब, भक्ती आणि शक्तीचं एक अद्भुत आपणाला हा संगम या ठिकाणी कोल्हापूरमध्ये बघायला मिळतोय. अंबाबाई मंदिरामध्ये आपणाला एक काय वेगळा आनंद.
अ, मला एवढंच सांगायचं आहे की भक्तीनं तुम्ही आला तर तुम्हाला इथे सर्वस्व भेटणारच. आणि शक्ती अ, साडेतीन शक्तिपीठापैकी एक महालक्ष्मीचं शक्तिपीठ, त्याबरोबर महाकाली आणि महासरस्वतीचं पण आहे. हे लोकांना अ, थोडंफार प्रमाणात कमी माहीत आहे, पण ह्या आज न्यूजमुळं सगळ्यांनापर्यंत पोहोचेल हे एवढंच मला सांगायचं आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही कोल्हापूर नगरी, शाहू महाराज, त्याचबरोबर ह्या महाराष्ट्राला एक मिळालेला जो वारसा आहे तो इथल्या परंपरेचा, इथल्या संस्कृतीचा. आणि म्हणून प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मी अंबाबाईची ही यात्रा खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक संवेदना देते, ऊर्जा देते, प्रेरणा देते. पण त्याबरोबर प्रत्येक शुक्रवारी कोल्हापूरच्या विविध भागातून ह्या पालखी सोहळ्यासाठी जवळजवळ सर्व कोल्हापूरकर आपणाला मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकवटलेले बघायला मिळतात. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, अंबाबाई मंदिर, कोल्हापूर.